प्रभाग क्रमांक 26 मधील भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पक्षाचे उमेदवार सचिन भोर, ॲडव्होकेट तानाजी जायभावे, ज्योती घाटोळ, स्वप्ना माळी यांनी भव्य बाईक रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते सचिन भोर गेल्या 22 वर्षांपासून पक्षामध्ये काम करत आहेत. तसेच ॲडव्होकेट तानाजी जायभावे गेल्या 35 वर्षांपासून पक्षामध्ये काम करत आहेत. स्वप्ना माळी या कंत्राटी कामगाराच्या पत्नी आहेत. ज्योती घाटोळ TDK कंपनीमधील कामगाराच्या पत्नी आहेत. या दोन्हीही महिला उमेदवार सर्वसामान्य घरामधील आहेत. उमेदवार सचिन भोर हे 2012 ते 2017 या कालखंडात याच प्रभागात नगरसेवक राहिले आहेत. त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये दोन पाण्याच्या टाक्यांची उभारणी केली आहे. तसेच त्यांनी अंबड सातपूर लिंक रोड रस्त्याचे चौपदरीकरण केले आहे. त्यांनी त्यांच्या कामामधून अनेक कामगारांचे प्रश्न यशस्वीपणे मार्गी लावले आहेत, असे सांगण्यात आले.
गेल्या 9 वर्षामध्ये प्रभाग क्रमांक 26चा जो काही विकास खुंटलेला आहे, त्या अगोदर सचिन भोर असेल, वसुधा कराड असेल किंवा मी असेल, खुटवडनगर भागात आणि संजीवनगर चुंचाळ्यापर्यंत जे काही काम केलं त्या कामाचा आजही लोक म्हणजे बोलून दाखवतात. आणि 9 वर्षातला विकास खुंटला, त्यामुळे आमचा पॅनल जो काही मार्क्सवादी कम्युनिस्टचा पॅनल आहे, मी स्वतः तानाजी आप्पा, सचिन भोर, ज्योती घाटोळ आणि स्वप्ना माळी, एक भौगोलिक दृष्ट्या एक चांगलं पॅनल आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या उमेदवारांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आत्ताच्या गलिच्छ राजकारणामध्ये सामान्य माणूससुद्धा राजकारणात भाग घेऊ शकतो आणि लोकांचे प्रश्न सोडू शकतो, हा आशीर्वाद घेऊन आम्ही उमेदवारी करत आहोत आणि आम्हाला आत्मविश्वास आहे. लोकांचा सकारात्मक प्रतिसाद बघता आमचा पॅनल हा 100% विजयी होणार आहे.
ॲडव्होकेट तानाजी जायभावे हे गेल्या 35 वर्षांपासून पक्षाशी सक्रिय असून त्यांनी अनेक बेरोजगार युवकांना MIDCमध्ये रोजगार मिळवून दिला आहे. कामगारांच्या प्रश्नांवर ते सातत्याने कार्यरत राहिले आहेत. ज्योती घाटोळ आणि स्वप्ना माळी या सामान्य कुटुंबातील असून त्या सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. या चारही उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत मतदारांच्या भेटी घेत प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे मतदारांना आवाहन केले. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, नाशिक.
प्रभाग क्रमांक 26मध्ये गेल्या 9 वर्षामध्ये जो विकास खुंटलेला आहे, त्या खुंटलेल्या विकासामुळे सर्वसामान्य नागरिकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि प्रभाग क्रमांक 26मध्ये सर्वसामान्य नागरिकांचं एकच म्हणणं आहे की आमच्या हक्काचे आम्हाला संपर्क साधण्यासाठी सोपे असणारे आणि आमच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर सोडवण्यासाठी प्रयत्न करणारे तानाजी आप्पा जायभावे, सचिन भोर, ज्योती घाटोळ, सपना माळी यांनाच बहुमताने निवडून देऊ अशी भूमिका नागरिकांनी घेतल्यामुळे या प्रभागामध्ये कोणतीही लाट नाही, धूर नाही, कोणत्याच प्रकारचा वारं नाही. इथे फक्त सर्वसामान्यांचा आवाज घुमतोय आणि तो आवाज आमच्या पॅनलच्या माध्यमातून आम्ही सभागृहापर्यंत घेऊन जाऊ.